अभीष्टचिंतन सोहळा. मत्स्य व बंदर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा sindhudurg जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक संदेश उर्फ गोट्या सावंत, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष sindhudurg, सौ संजना सावंत, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष sindhudurg, सलोनी सावंत तसेच कणकवली तालुक्यातील भाजपच्या सर्व पदाधिकारी व तमाम कार्यकर्ते.